हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं homemaker shital या चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत असणार आहे. तर आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ काढलेला आहे. व्हिडिओ याकरिता येत नव्हता की माझी तब्येत खूप खराब होती, त्यामुळे मी आजपर्यंत व्हिडिओ अपलोड केलेला नाही, कारण जास्तच माझी तब्येत होती. दोन महिने झाले माझं इतकं मी तब्येत माझी खराब होती, मी व्हिडिओ काढू शकत नव्हती. त्यामुळे आता खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे. तर नक्की बघा सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत. हे बघा, मी रूम शिफ्ट केलेली आहे. त्या जो किरायवाला आहे शेजारी, आमच्या घराच्या बाजूला जो शेजारी होता त्याच्या भांडणा भांडणामुळे मी रूम शिफ्ट केलेली आहे. बघू शकता तुम्ही. हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं homemaker shital या चॅनलवर. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत असणार आहे. तर आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ काढलेला आहे. व्हिडिओ आजपर्यंत यासाठी नाही आला की माझी तब्येत खूप खराब होती दोन महिन्यापासून आणि मी व्हिडिओ काढू शकत नव्हती. माझी जरीसुद्धा म्हणजे व्हिडिओ काढायची इच्छा नव्हती, माझी तब्येतच बरी नव्हती, त्यामुळे मी आजपर्यंत व्हिडिओ अपलोड केलेला नाही. तर समजून घ्या सगळ्यांनी. आणि आता मी व्हिडिओ काढत आहे आणि आता कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा सगळ्यांनी. तर हे बघा, मी रूम शिफ्ट केलेली आहे. मी तिथून मी जिथे राहत होती, तुम्ही बघू शकता, नवीन लोकेशन दिसत असणार तुम्हाला. तर मी रूम शिफ्ट केलेली आहे, नवीन ठिकाणी मी आलेली आहे. तर याचं कारण पण मी तुम्हाला सांगणार, आता नाही सांगू शकत पण मी सांगणार मी तुम्हाला याचं कारण पण. तर हे बघा, सगळे मी आपले झाड वगैरे सगळं घेऊन आलेली आहे. हे बघा, रूम केलेली आहे मी. तेवढं काही नाही आहे पण आले वा आतमधून वगैरे मॅट लावलेली आहे. केलेलं आहे. इकडे पण इकडे पण मी स्वच्छ करून घेतलेलं आहे किड्या किटकाचं. तर असे आहे मी. तर तुम्ही बघ, मला लाईव्ह वगैरे घेताना बघितलं असेल तुम्ही, मी दुसऱ्या ठिकाणी होती, आता इकडे मी आपलं रूम शिफ्ट करून घेतलेली आहे. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ माझी तब्येत इतकी खराब होती तरी पण मला खूप जणांच्या कमेंट आल्या की ताई तुमचे व्हिडिओ येत नाही आहेत, व्हिडिओ येत नाही आहेत, तुम्हाला काय झालं, काय झालं. मी एक दोघा जणाला रिप्लाय पण केलेला होता की माझी तब्येत खूप खराब आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढत नाही आहे. हिमोग्लोबिन वगैरे कमी झालं होतं. आता ठीक आहे मी. आता मी व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे आणि शॉर्ट व्हिडिओ पण मी अपलोड करणार आहे, लाईव्हसुद्धा घेणार आहे. तर सगळ्यांनी सपोर्ट करा. Homemaker shital या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा आणि सपोर्ट करा.